नाव काय?
मोहन महादेव नकाते, केमवाडी, तालुका तुळजापूर.
काय काय कांद्याचं काय काय झालं तुमचं?
काय हजारानं 900 कांदा गेला.
साहेब, मी सांगतो माझं.
हा? काय का ट्रॅक्टरनं पाणी घातलं, पाऊस नाही, पाणी नाही. 10,000 रुपये एकर काढायला, भरायला 350 रुपये बाईला. काय त्या शेतकऱ्यांना काय करायचं? गेले गेले आता पैसे नाही द्यायला त्या बाहेर.
मोदीला काय सांगाल मोदीला?
मोदी हटवायचा, मोदी काय ठेवायचा नाही मोदीला. हा, अजिबात नाही. सरकारने तो बेकार झालं. हां.
दत्तू गणपती वाघमारे, राहणार जवळा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. इथून कांदा घेऊन इथं आलोय सोलापूरला कृषी उत्पन्न बाजार समिती. कांद्याचे एकदम भाव जाणून बुजून मोदी सरकारनं, मोदीनं निर्यात बंद केली, भाव पाडलेत. काही सुद्धा शेतकऱ्याला परवडत नाही. आत्महत्या करायची बरेच शेतकरी तर अश्रू आले ते डोळ्यात, रडले शेतकरी अक्षरशः. हा, हे राज्य शासन आणि केंद्र शासन काही शेतकऱ्याच्या पाक विरोधात आहे. हा, वट शेतकरी तुम्हाला सांगतो हे भाजप सरकारच्या विरोधात मतदान करणार आहेत.
ओके.
आई माईवर शिवाय देतात मोदीला, देवेंद्र फडणवीसला, ही पळून जाणार खोक्याशनी. अजून काय बोलू?
ठीक.
मेरा नाम अनिल पांडुरंग वडजे है. मैं तुळजापुर तालुका चोरी से हूँ. ये लोग जो प्याज के भाव एक 4-8 दिन बढ़े थे, उस टाइम में वो लोगों ने अपने खाने वाले के लोगों में आंसू आ गए, ये आ गए. अब 2 रुपये किलो प्याज चल रहा है, तो अब किसको आंसू आना पड़ेगा? कमाने वाले, ये उत्पादन करने वाले थोड़े हैं और खाने वाले ज़्यादा है. मोदी सरकार क्या कर रहा है? खाने वाले का विचार कर रहा है, जो उत्पादन करने वाला है उसका विचार नहीं कर रहा है. इसके वास्ते आज पूरा शेतकरी डाउन हो गया है पूरा.
हाथ में कितना आया पैसा?
हाँ?
कितना प्याज लाया था?
मैं 2 एकड़ प्याज लगाया था. 2 एकड़ का इंश्योरेंस खर्चा है मेरा. 250 पैकेट प्याज हुआ है. 250 पैकेट प्याज तो हुआ है, लेकिन मेरे को 1 लाख रुपए, 1.25 लाख रुपये पट्टे आएंगे उसके और 90,000 खर्चा है मेरा. मेरा खुद का, मेरे माँ बाप का मेहनत छोड़ के इतना हुआ सो है. जो लोग बोलते हैं ना, आज खाने वाले लोगों को आज कैसा करने का, ये करने का, बहुत बढ़ गया भाव, ये हुआ है, ये कुछ भी नहीं है.
हाथ में कितना आया पैसा?
हाथ में अभी तक देखो मेरे पट्टे हुए 90,000 रुपये 250 पैकेट के, 250 नहीं, 120 पैकेट के, और जो 20-30 हज़ार रुपये और आएंगे. मेरा खर्चा है 90,000, कुछ भी नहीं बचने वाला, क्या भी नहीं. खाने वाले लोगों को शर्म आना पड़ेगा कि बाबा अपन जो खा रहे हैं, किसान की मेहनत का खा रहे हैं, किसान कितना मर रहा है, ये इतना इतना भी ध्यान रखना पड़ेगा.
मेरा नाम है प्रशांत पाटिल. मैं तुळजापुर से चूरी उमरगा से कांदा लेकर यहाँ पे आया है.
प्याज लेके?
अपना जो प्याज लेकर आया है, मैं 70 टिक्के प्याज लेकर आया यहाँ पे. आज मेरे को भाव मिला है 3 तो 4 रुपये मिला है. तो 3 तो 4 रुपये भाव मिलने के बाद मेरे खत में 1 एकड़ का खर्चा है मेरा 60 तो 70 हज़ार रुपया. उसमें से आज 10,000 रुपये मेरे हाथ में पड़ रहे हैं 70 पैकेट के.
उसमें से कुछ भी नहीं बेचा. अभी वो 50-60 हजार रुपए है ना, वो मेरे अंगलट आए हैं.
लॉस है.
अभी क्या करने का, क्या नहीं. ये अभी गाँव तरफ से मेरे माँ बाप का फोन आ रहा है. वो बोल रहे कि प्याज कैसा गया बेटा? मैं बोल रहा है कि यहाँ से प्याज तो अभी क्या 3 रुपए, 4 रुपए किलो से बेच गया. अभी जाते समय ऐसा लग रहा है कि वो माँ बाप को मेरा मुंह दिखाऊं क्या, क्या दिखाऊं, ऐसा लग रहा है मेरे को. अभी ये सरकार ऐसा करता है कि गए साल में सरकार ने 300 रुपये प्याज को अनुदान दिया था, अनुदान दिया था, 350 रुपये अनुदान दिया था. वो क्या करे, सरकार ने सिर्फ 10% खाते में डाल दिया है. खेत को, अपने खेत वालों के, किसान वाले के खाते पर 20% डाला है. अभी 80% है ना, उसके पास है. हमारा जो अनुदान है ना, उसके पास 80% है. यह ऐसा करता है कि सरकार, ये सरकारी वाली पगार जो नौकरदार है ना, उनके पगार हर महीने के तारीख पे सकता है.
बढ़ता है वो पगार.
पगार बढ़ने के बाद भी हमारा उनका अलाउंस भी दे सकता है, लेकिन हमारा जो अनुदान जाहिर किया है, वो कभी नहीं दे रहा है. अभी एक साल हो गया.
क्या कहेंगे? क्या कहेंगे सरकार को आप?
ये सरकार ऐसा है ना, जो शेतकरी के आंखों में हर बार पानी लाता है, हर बार पानी लाता है.
प्याज बोलने का, आपका नाम बोलने का?
मैं समीर दाड़े, वाकड़ी से इधर प्याज लेके आया हूँ.
कौन सा जिला?
सोलापुर. मेरे को भाव मिला है 500 रुपये.
मतलब कैसा किलो मिला?
5 रुपये किलो. उसमें मेरा खर्चा भी नहीं निकलता है. मेरे को 1 एकड़ का प्याज लगाने को पूरा 1 लाख खर्चा है. ड्रिप सब करना पड़ेगा.
लेकिन हाथ में कितना आ रहा है?
हाथ में कितना आएगा? 10,000, 10-20 हजार हो जाएगा.
गाजर आता है.
कुछ भी नहीं रहता. इसलिए ये मोदी को हटाना पड़ेगा. मोदी हटाओ तो सब अच्छे होगा. वो बोलते हैं, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. कब अच्छे दिन आएंगे?
ऊपर गए बाद. आज सोलापूर मार्केट यार्डामध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. दर देखील घसरले आहेत. भाज्यांचे दर घसरले आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे कांद्याची सध्या सोलापुरात?
सध्या बघा, कांदा या वर्षी पिकलेला तेवढं जेवढं पिकाचं आहे तेवढंच पिकलेलं आहे आणि सरकारनं निर्यात बंदी केल्यामुळे शेतकरी घाबरलेला आहे आणि त्याच्यात हे 2 दिवसाचं वातावरण पावसाचं दिसायला लागल्यामुळं शेतकरी घाबरून बाजारात कांद्याचे आवक आणलेत. आता 2 दिवसाखाली कांद्याला बाजार 1500-1600 रुपयापर्यंत बाजार होता. आज 800पासून 1000 रुपयाच्या वर बाजाराला कांद्याला बाजार नाही ती, कारण वर सुद्धा कुठं मागणी नाही ती. नॉर्थमध्ये पण 15 रुपये, 16 रुपये कांदा. इथनं म्हणजे 5 रुपये किलोला भाडा नॉर्थमध्ये आहे, साऊथमध्ये 5 रुपये किलोला भाडा आहे. मग इथनं जाऊन व्यापारीला पण पैसे होत नाही, म्हणून व्यापारीसुद्धा घ्यायला तयार नाही कांदा आणि कोणाची कांद्याची मागणी कुठं पण नाही. सध्या सरकारने लक्ष घालून निर्यात चालू करावे. व्यापारी आणि शेतकरी दोघांचं पण काय तर काय मार्ग निघेल.
नाही, निर्यात बंदी झाल्यामुळं म्हणजे निर्यात कुठं कुठं होत होती कांद्याची सोलापुरात?
सोलापुरातनं बघा, सोलापुरातनं आणि का चायना जात आहे, कोलंबो जात आहे आणि गल्फ कंट्रीला जात आहे, प्रत्येक ठिकाणी जात आहे माल. जास्तीत जास्त तर बांगलादेशला जात आहे कांदा आमचा.
म्हणजे निर्यात बंदी करण्याचा निर्णय काय, कशामुळे, ते कशा उद्दिष्ट काय सरकारचं?
आता सरकारचे धोरण, आता शासनाच्या सरकारचे काय धोरण आम्हाला माहीत नाही. सरकार काय बरोबर शेतकऱ्याचा फायदा करू शकत नाही. शेतकऱ्याला जर निर्यात चालू असली की शेतकऱ्याचा मोठा फायदा होईल. ह्याच्यात फायदा म्हणजे त्यांनी केलेला खर्च निघेल त्यांना. आता ह्या भावात आणि का शेतकऱ्याला आणि का एक तोटाच तोटा आहे, म्हणजे त्यांनी जे केलेला खर्च ते सुद्धा निघत नाही आता.
निर्यात बंदीचा निर्णय हा सरकारने भारतवासियांसाठी घेतलेला आहे, कारण निर्यात बंदी अगर चालू राहिली, निर्यात चालू राहिली सोलापुरातनं किंवा भारतातनं दुसऱ्या देशात जाण्यासाठी, तर त्याच्यामुळं कांद्याला म्हणजे इथं शॉर्ट होईल कांदा.
हां,
आणि
शॉर्ट नाही होणे, भरपूर कांद्याचे पीक आहे यावर्षी आणि का दुप्पटीने कांद्याचे पीक झालेले आहे यावर्षी. सध्या बांगलादेशची मागणी आहे आणि तुम्हाला पाकिस्तानची मागणी आहे, तरी पण बाहेर कांदा जायला देत नाही.
माझं नाव यशवंत श्रीहरी कोकाटे, बोरगाव, झाडी बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या मार्केटमध्ये साधारण म्हणजे अनेक पिढी आमच्या कांदे घेऊन येत आहेत. आजोबा, पंजोबा, आमचे वडील आणि स्वतः मी आता. पण आताचा जे एकरी भाव, एकरी खर्च बघता कांद्याचा साधारणपणे 70 ते 80 हजार रुपये कांद्याचा एकरी खर्च आहे. एकरी खर्च कांद्याचा साधारण 70 ते 80 हजार रुपये आहे. आणि त्यामध्ये आजचं मार्केट तर तुम्ही पाहिलं सोलापूरमधलं तर साधारण 600 आहे, 6 रुपये किलो कांदा आहे, 5 रुपये किलो कांदा आहे. हा, ह्या कांद्या 2 रुपये किलो आहे, 1 रुपये किलो कांदा आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे 80 ते 70 हजार रुपये खर्च एकरी करायचा, त्यामध्ये 5 रुपये, 7 रुपये, 1 रुपये, 2 रुपये किलो नंतर कांदा मार्केटला विकायचा. साधारण ही रिकामी जी बोरी आहे कांद्याची, रिकामी जे ठिका आहे हे 40 रुपयाचं आहे, आणायचं भाडे 40 रुपये आहे, बाईला रोजगार कांदा कापण्यासहित 300-400 रुपये आहे. त्याचबरोबर आणि ह्या कांद्याला ह्यांचं कमिशन म्हणजे जे व्यापारी आहेत, आडते आहेत की आमच्याकडे कांदा टाकला पाहिजे यासाठी त्या बोरीला 20 रुपये ते कमिशन देतात, आमच्याकडे टाकला पाहिजे. मग शेतकऱ्याला परवडायचं काय? म्हणजे आपण म्हणतो जगाच्या पाठीवर आमचा भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि ह्या शेतकऱ्यातला भारत देश म्हटलं तर दळिंद्री आहे. आम्ही महादळिंद्रीच म्हणायचं ना. म्हणजे कर्ज काढायचं सावकाराकडून, बँकेचं कर्ज काढायचं आणि ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, इथं 1 रुपये 2 रुपये किलोनं कांदा विकायचा. साधारण आम्ही तिथनं आमचा माल आणत असताना आमच्या घरातली फोन करतात कसा कांदा गेला, आम्ही सांगायचं 5 आणि 6 रुपये किलोनं कांदा गेलेला. आणि त्याचबरोबर इथून गेल्यानंतर त्या कामगारांचं पैसे द्यायचं, बायांचं पैसे द्यायचं, जे उधाऱ्या लावल्या त्या औषधाचं पैसे द्यायचं, ज्यांचं कर्ज काढून आम्ही शेती केलेली आहे, त्याचं पैसे द्यायचं. मग ह्यामुळे शेतकरी कसा सुधारायचा हा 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 प्रश्न आहे. 70 ते 80 हजार रुपयाचा खर्च झालेला आहे. नीट 50,000 सुद्धा हातात येत नाही. तुम्हाला आज सांगतो नेट हा 70 ते 80 हजार रुपये खर्च एकरी सरळ होत आहे. आता हे मोदी सरकारचा जे निर्णय आहे, धोरण आहे, हे अतिशय त्यांची पॉलिसी पूर्ण चुकीची आहे. कारण की जे निर्यात तुम्ही बंद करता, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, तिथं कांद्यासाठी ते मागणी करत आहेत. मग आंतरराष्ट्रीय जी बाजार आहे, व्यापार आहे, तिथं तुम्ही कांदा पाठवा ना. हा सगळ्यात महत्वाचा माझा एक मुद्दा आहे, शेतकरी जगला तर हा भारत देश जगल, शेतकरी नाही जगला तर हा भारत देश भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही.